पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मला विश्वास आहे की ज्या मुख्य व्यक्तीशी आपण प्रामाणिकपणे बोलायला हवं ती म्हणजे देव. तुम्ही नेहमीच तुमचा गोंधळ प्रत्येकाला सांगत सुटत नाही आणि दुसऱ्या कुणाला तो जाणूनही घ्यायचा नसतो तुम्हाला काय वाटतंय, कारण तो त्यांच्यासाठी अतिरिक्त भार असतो. ते कदाचित खरं तर हे सांगणं चांगलंही नाही. नेहमी मी तुमच्या आजूबाजूला असते, मला तुम्हाला जरासे ठोसे मारावेसे वाटतायत, पण विश्वासात मी प्रीतीने चालणारी असते. म्हणजे माझ्याकडे लोक येतच असतात आणि पुष्कळ गोष्टी सांगतात, जसं की जेव्हा मी पहिल्यांदा भेटले मी उभी राहू शकत नव्हते, पण आता परिचय झाल्यावर खरोखर माझी तुमच्यावर प्रीती आहे. माझ्याकडे येणारे लोक सांगतात तुम्ही मला क्षमा करा, कारण तुम्ही माझ्या डोक्यात जायचात, मला तुमचा राग यायचा, पण मी आता माझ्या भावनांवर नियंत्रण मिळवायला शिकलेलो आहे, मला ते जमलंय. तर आपण थोडंसं शहाणपण वापरण्याची गरज आहे. अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगायची गरज नसते. बायबल म्हणतं प्रीतीमध्ये सत्य बोला. आपण सगळे इथे आहोत का? म्हणून मला वाटतं सभा सोडून तुम्ही पळून जाऊ नका, घरी जा आणि म्हणा ठीक आहे आम्ही बसून बोलणार आहोत. मी निश्चितपणे सांगते नेमकं मला कसं वाटलं जे सगळं काही चाललं होतं घरगुती गोष्टींसंबंधी, कारण जॉयसने सांगितलं. तुम्ही सुरुवात करा ती गोष्ट करायला, देवाबरोबर पूर्णपणे सरळ आणि प्रामाणिक राहायला शिका अनेक मुद्द्यांबाबत. आपण बघूया स्तोत्रसंहिता अध्याय 38 वचन 8. आशा आहे तुम्हाला सगळ्यांना सगळं काही समजतंय आणि आवडतंय सुद्धा. बघा, दुसऱ्या कुणाच्या बाबतीतलं सत्य तुम्हाला मुक्त करणार नाही. आपल्याला इतरांच्या बाबतीतलं सत्य ऐकायला आवडतं. ऐकलं का हो तुम्ही? काय काय सांगा मला. हे तुम्हाला मुक्त करत नाही, तुमच्या बाबतीतलंच सत्य तुम्हाला मुक्त करतं. दावीद म्हणतो स्तोत्रसंहिता 51 मध्ये, देवा तुला सत्यता आवडते आतील भागातली. तुम्ही कोणाला ओळखायला हवं असेल तर ते आहात तुम्ही स्वतः. स्वतःपासून काहीही लपवू नका. अनेक लोक लपवतात, व्यस्ततेत लपवतात, कामात लपवतात, टीव्हीमध्ये लपवतात, बाजार करताना लपवतात, खाण्यात लपवतात. <laughs> आपण लपवण्यामध्ये खूप चांगले आहोत आणि ज्या गोष्टीची सोडवणूक करायची आहे त्यापासून पळण्यामध्ये सुद्धा मी व्यस्त आहे. नंतर मग ती तुम्हाला खात राहते गोष्ट. स्तोत्रसंहिता 38:8, दावीद देवाबरोबर त्या रस्त्याविषयी बोलला ते तुम्ही ऐकावं. माझे अंग बधीर झाले आहे व फारच ठेचून गेले आहे, मरणप्राय थंड आणि तुटलेलं. <laughs> मला कळू शकतंय त्याला कसं वाटत असेल.
मी आपल्या हृदयातील तळमळीमुळे ओरडत आहे, देवा माझ्या सगळ्या इच्छा, माझ्या सगळ्या इच्छा तुझ्या पुढे आहेत. माझे कण्हे तुझ्यापासून गुप्त नाही. माझे काळीज धडधडत आहे, माझी शक्ती मला सोडून गेली आहे, माझी शक्ती मला सोडून गेली आहे, माझ्या डोळ्यात तेजही राहिले नाही. माझे प्रियजन व माझे मित्र माझी व्याधी पाहून दूर राहतात, माझे जवळचे आप्तजनही दूर उभे राहतात. माझा जीव घ्यावयास टपणारे मला धरण्यासाठी फासे मांडितात, माझे अनिष्ट चिंतणारे अपकारक गोष्टी बोलतात, ते दिवसभर कपटाच्या मसलती करीत राहतात. मी तर बहिऱ्यासारखा होऊन ऐकत नाही, मुक्यासारखा मी आपले तोंड उघडीत नाही. मी तर बहिऱ्यासारखा होऊन ऐकत नाही, मुक्यासारखा आपले तोंड उघडीत नाही. ज्या मनुष्याला ऐकू येत नाही, ज्याच्या मुखातून प्रत्युत्तर निघत नाही, त्याच्यासारखा मी झालो आहे. तर तो म्हणतोय, देवा बघ, मला असं हे वाटतंय, मी अशा टप्प्यावर आलोय की माझं तोंड बंद ठेवलंय, पण हे परमेश्वरा, मी तुझी आशा धरिली आहे. हे प्रभू माझ्या देवा, तू माझे ऐकशील. मी म्हणालो तू ऐकले नाही तर मला पाहून त्यांना हर्ष वाटेल. माझा पाय घसरला म्हणजे ते माझ्यावर तोरा मिरवतील. तो असंच पुढे बोलत राहतो. ही प्रार्थना आणि त्याचा देवावरचा विश्वास, म्हणून मला हे सगळं दृश्य आवडतं. देवा बघा, बघ देवा, मी दुखावला गेलोय, मला क्लेश आहेत, या सगळ्यामुळे मी इतका थकलोय की माझं नावही मला आठवत नाहीये. जो कोणी प्रत्येक जण मी ओळखतो मला ते सगळे बाहेर काढू पाहतायत. माझ्या कामावर मला बरोबर वागवत नाहीयेत, मला दुर्लक्षित केलं जात आहे, मी चेष्टेचा विषय आहे, मला दोष दिला जातोय, टीका केली जाते, पण मी माझं तोंड बंद ठेवलंय आणि तक्रारी किंवा नकारात्मक गोष्टी मी बोलत नाहीये, पण मी देवाशी बोलतोय. पण मी माझा भरवसा तुझ्यावर टाकलाय. मला वास्तव आवडतं. दाविदाने या ठिकाणी उदाहरण दाखवलंय. तुम्हाला कसं वाटतं हे देवाला सांगा, पण नंतर ठरवा तुम्ही काय करणार आहात. मी हे परत सांगते, तुम्ही देवाला सांगू शकता तुम्हाला काय वाटतंय ते. मला वाटतं यामुळे तुम्हाला मोकळं वाटेल. तुम्ही जर तुमचा गोंधळ दाबून टाकलात आणि एखाद्या ढोंगी माणसासारखं वागलात, देवाची स्तुती असो, मला ते सगळे त्रास देऊ शकणार नाही. ठीक आहे देवा, धन्यवाद. मी गुन्हा केलेला नसतो जेव्हा तू खरंच गुन्हेगार नाहीस. फक्त इतकं म्हणा की देवा, मी त्रस्त आहे, मी दुखावलो गेलोय, आता तुझी अपेक्षा आहे मी तिथे जावं आणि या लोकांशी चांगलं वागावं. आणि मी तुला एकच सांगतो देवा, हे शक्य नाही तुझी मदत असल्याशिवाय. तरीही मी तुझ्यावर प्रीती करतो, माझी ते करायची तयारी आहे योग्य पद्धतीने, जर तुझी मदत असेल तर. किती जणांनी देवाबरोबरच्या प्रामाणिकपणाचं मोल पाहिलंय? एक सांगू का, देवाला ठाऊक आहे तुम्हाला काय वाटतं, म्हणून त्याच्यासमोर आव आणण्यात अर्थ नाही की तुम्ही पवित्र आणि धार्मिक आहात.
कारण तो आधीच म्हणतो शुद्ध होऊन या. लूक 5 एक मोठं उदाहरण आहे बायबलमधलं. दुसरा एक जण जो प्रामाणिक होता आणि त्याला त्या बाबतीत कसं वाटलं, पण सरते शेवटी योग्य गोष्ट केली त्याने, अनेकांना आशीर्वाद मिळाला. बघा, हे माझ्यासाठी प्रकटीकरण होतं. मला करावंसं वाटतं म्हणून मी केलं असं नाही, कोणत्या अधिकाराने केलं ते महत्वाचं. दुसरं कुणी माझी सेवा करेल तरच मी त्याच्या पुढे जाऊन सेवा करेल, हे असं बरोबर नाहीये. तुम्हाला सेवा करावीशी वाटली तर आपणहून करा. एखाद्याला चांगलं वागवावंसं वाटलं तर वागवा तसं. आपण जर आपल्या भावनांवर ताबा ठेवू शकलो नाही तर खरंच खूप गोंधळ माजेल. आपल्या मुक्त इच्छेचा वापर आणि मग देववचनांवर आपण विश्वास ठेवणार नाही. खूप लोक भावनांपुढे नेहमीच झुकतात आणि खरं सांगू, मला वाटतं, मला वाटतं, मला वाटत नाही, मला वाटत नाही, मला वाटतं, मला वाटतं, मला वाटत नाही, मला वाटत नाही, मला वाटतं. आपण भावनांना मतदान करणं थांबवायला हवं. लोक मला विचारतात, सतत प्रवास करणं तुम्हाला काय वाटतं? मला नाही माहीत, मी विचारलंच नाहीये स्वतःला. बरं झालं मी यावर विचार केला नाही, नाहीतर विचार केल्यावर मला वाटेल हे काही फारसं चांगलं नाहीये. म्हणजे 30 वर्ष झाल्यानंतर आता असं कोण म्हणू शकेल मी जे करते ते मला आवडतं, पण त्याबरोबरीने इतर काही गोष्टी कराव्या लागतात ज्या मला आवडत नाहीत आणि त्यात काही चूक नाही. त्यात खरंच काही चूक नाहीये. जर मी हे तुम्हाला सांगितलं तर हे काही वाईट नाहीये, मी फक्त प्रामाणिक आहे आणि मला आशा आहे हे तुमच्यासाठी उदाहरण ठरू शकेल. तुम्हाला अशा काही गोष्टी कराव्या लागतात ज्या तुम्हाला आवडत नाहीत, कारण देवाचं पाचारण पूर्ण करायचं असतं. पौल तिमथीला सांगतो, तरुण सेवक म्हणून लक्ष दे, आत आणि बाहेर सदैव तत्पर आहेस, सोय किंवा गैरसोय असेल तरी तयार राहा तुझ्या करण्याने. नेहमीच तुला करताना चांगलं वाटेल असं नाही. आपल्या चांगलं वाटण्याचं आपल्याला जणू व्यसनच लागलेलं असतं. म्हणजे सगळ्यांनी आपल्याला खुश करावं असं आपल्याला वाटतं, पण नेहमीच सगळ्यांनी आपल्याला खुश करावं असं नाही. तुम्हाला कराव्याशा वाटत नसलेल्या गोष्टी चांगल्या मनाने तुम्ही केल्यात तर तुम्ही मरत नाही आहोत त्याने. चला, मी चांगला संदेश देते, आभारी आहे, आमेन. लूक 5. खरं तर ही वचनं वास्तविकतः 20 वर्षांपूर्वी माझ्यासाठी फार गूढ अशी होती, कारण तेव्हा देव माझ्याशी बोलत होता अधिक सखोल जाण्याविषयी. मला काय बोलतोय त्याचा सुगावा लागत नव्हता, पण मी आनंदी नाही आहे हे मला समजत होतं. मला कळत नव्हतं का. मी चर्चची सगळी कामं करत होते, मी परिसंवादांना जात होते, माझ्याकडे टी शर्ट्स होते, मी टेप्स विकत घेतल्या होत्या आणि इतरही सगळ्या गोष्टी, पण मला ते सगळं एकत्रित करता येत नव्हतं. रोज कुठल्या तरी कारणाने मी दुःखी व्हायचे. देवाने माझ्यासाठी केलं पाहिजे अशी एक खूप मोठी यादी माझ्याकडे होती. <laughs> <laughs> देवा, जर या आठवड्यात मला कलाटणी मिळाली नाही ना, चला, देवाला आपण निर्वाणीचा इशारा देऊ शकत नाही आहोत. त्याने केव्हा काय करावं याचा त्याला काय ऐकायचं असतं तर देवा, माझा समय तुझ्या हातात आहे आणि माझा भरवसा त्या योग्य समयासाठी आहे. तू मला सोडवणार आहेस, कारण मला माहिती माझ्या सहनशक्तीपेक्षा अधिक काही तू माझ्यावर येऊ देणार नाहीयेस देवा. <laughs> तुम्ही म्हणू शकता, देवा आता मला असं वाटायला लागलंय की जर या आठवड्यात तू माझी सुटका केली नाहीस तर मी जगू शकणार नाही. पण मी जगेन, कारण मला माहिती आहे तू माझं सामर्थ्य आहेस. लूक अध्याय 5 वचन 1. नंतर असे झाले की लोकसमुदाय त्याच्याजवळ गर्दी करून देवाचे वचन ऐकत असता तो गनेसरेत सरोवराच्या किनाऱ्याशी उभा होता. तेव्हा त्याने सरोवराच्या किनाऱ्याला लागलेले दोन मचवे पाहिले, पण त्यावरील कोळी खाली उतरून जाळी धूत होते. जाळी त्या मचव्यापैकी एक शिमोनाचा होता आणि त्यावर चढून तो किनाऱ्यापासून थोडासा लोटावा म्हणून त्याने त्याला सांगितले. मग तो मचव्यात बसून लोकसमुदायास शिक्षण देऊ लागला. लोकसमुदायास आपले बोलणे संपल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात, खोल पाण्यात हाकार, मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा. आता देव मला म्हणाला, तुला सखोल जायची गरज आहे. मला कळत नव्हतं तो कशाविषयी बोलतोय. म्हणून जेव्हा काही काळानंतर त्याने मला या वचनाकडे नेलं, मी त्यातला खोल हा शब्द पाहिला. मी विचार केला, खोल पाण्यात जायचंय आणि खाली जाळी सोडा. जर तुम्हाला मासे हवे असतील, आणि माझ्यावर विश्वास ठेवा, मला मासे हवेच होते. पूर्ण माशांनी भरलेली बोट, आशीर्वादांनी भरलेली, इतकी भरलेली की त्या बोटीच्या बाहेर मासे उतू जातील. कारण मी थकले होते, थकले होते, थकले होते. फक्त विश्वास ठेवून, विश्वास ठेवून मला हवं होतं काहीतरी दिसायला समोर. मला आवडलं पेत्र जे म्हणाला ते. त्याने त्याला प्रामाणिकपणे उत्तर दिलं, गुरुजी, सारी रात्र आम्ही कष्ट केले आहेत. मी वचन 5 वर आहे. आम्ही थकून गेलो आणि आम्ही काही धरिले नाही, काहीही नाही. आता आपण यावर छानसं छोटंसं नाटक करूया पुढे जाण्यापूर्वी. कल्पना करा, ते रात्रभर मासे पकडत होते, ते झोपलेच नव्हते, ते मासे पकडू पाहत होते, पण त्यांना काही मिळालं नाही. तुम्ही रात्रभर मासे पकडू पाहत असाल पण तुम्हाला काही मिळालं नाही. ते व्यावसायिक कोळी होते, त्यांचा रोजगार त्यावर अवलंबून होता. मला खात्री आहे ते खूप नाराज झाले असतील. आता बघा, ते नाराज झालेत, ते थकलेत, ते हताश झालेत, त्यांनी काहीच धरलं नाही. आता ते जाळी साफ करायला लागले, त्यांनी मचवा साफ केला आणि आता ते जवळजवळ घरी जाऊन झोपण्याच्या तयारीत आहेत. आणि येशू म्हणतोय, चला.
मला हवंय की तुम्ही बाहेर पडावं, खोल पाण्यात जावं. <laughs> तुमच्यापैकी काहींची फक्त एकच गोष्ट चुकते की तुम्ही फार खोलवर जात नाही. उथळ पाणी जिथे पायाला जमीन लागत असते आणि तुम्ही तिथेच असता, फक्त आत जातच नाही. जर तुम्ही पुरेसे खोलात गेलात, फरक पडत नाही तुम्ही किती खोलवर जाता याला, कारण एकदा का ते तुमच्या डोक्यावरून गेलं, तुमच्या डोक्यावरून गेलं आणि माझ्या डोक्यावरून गेलं. जवळपास 25 वर्षांपूर्वी माझी काही हरकत नव्हती पुढे पाऊल टाकण्याची आणि बघायची देवाला काय घडवायचंय, कारण त्याच्याशिवाय मी कोणीही नाहीये. एक दिवस जरी त्याचा संपर्क झाला नाही, सगळं संपेल, सगळंच. मी या गोष्टींच्या नियंत्रणात नाही, मी याच्यासाठी काही देऊ शकत नाही. मला कळत नाही हे सगळं कसं घडवायचंय. तो देव आहे. तर पेत्र म्हणतोय की मला परत त्या ठिकाणी जायचं नाही. खरं तर याचा अर्थ ही चांगली कल्पना नाही, मला ते करावंसं वाटत नाही आणि मी करणारही नाही. म्हणून तो त्याच्या मनात काय होतं ते येशूला सांगतोय. पण आता पुढचं वचन बघा. तरीही आपल्या सांगण्यावरून मी जाळी सोडतो परत एकदा. मला हे आवडतं जेव्हा लोक म्हणतात मला ते नकोय, मला तसं वाटत नाही, त्याचा फायदा होईल असं वाटत नाही, पण देवा तू सांगितलंयस ते करायला, तर बघ मी तयार आहे. वा, हा सखोल ख्रिस्ती आहे जे उथळपणाने जगत नाहीत, जिथे ते त्यांना हवं तेच करतील, त्यांना वाटतं तसं, ते जे विचार करतात तसंच. मला हवंय मी विचार केला, मला वाटलं, मला हवंय मी विचार केला, मला वाटलं, मला हवंय. आणखीन एक रोबो, मला वाटतंय, मला हवंय, मला जाणवतंय, मला वाटतंय, मला हवंय, मला जाणवतंय, मला वाटतंय, हवंय. आमीन. माझं काय, माझं काय, माझं काय, मला नकोय, मला हे करावंसं वाटत नाही. ठीक आहे, छान आहे, हे सगळं तुम्ही त्याला सांगा, पण ढोंगीपणा करू नका ना. हो, तुझ्यासाठी हे करण्यात मला आनंद वाटतोय देवा. मला वाटतं ख्रिस्तीने असं नाटकी आणि ढोंगी असं कामा नये, नाही का? खरं काय ते सरळ का सांगत नाही मला ते नकोय देवा? म्हणजे येशू गेथशेमानी बागेत देखील म्हणाला, जर तू मला यातून सोडवत असशील तर सोडव, पण मला ते करायचं नाहीये, पण मी करीन, मी करीन, मी करीन. हे दोन सामर्थ्यवान शब्द तुमच्याकडे आहेत. मी देवाची स्तुती करीन, मी देवामध्ये आनंद करीन, मी माझी आशा देवावर ठेवीन, मी माझे दान आणि दशमांश देईन, मी प्रीतीमध्ये चालीन, मी माझी जबाबदारी पार पाडीन, मी करीन. मला कसं वाटतं याद्वारे मी चालणार नाही, मला काय वाटतं या बाबतीत मी प्रामाणिक असेन. लोक का भावनेद्वारे चालवले जातात सांगू? कारण ते आपल्या भावनांशी प्रामाणिक नसतात. मला खरंच वाटतं देव मला काहीतरी दाखवतोय. मला माहीत नाही मी कधी हे खरोखर योग्य प्रकारे शिकवलंय की नाही, की याचा अभ्यास करण्यासाठी थोडा वेळ हवाय, पण मला वाटतं की देव खरोखर आपल्याला दाखवतो की शुद्ध असे या. <laughs> नाटकीपणा करणं थांबवा, अगदी धार्मिक नाटकीपणा. <laughs> देवाबरोबर प्रामाणिक असं आपल्याला काय वाटतं त्या बाबतीत पण म्हणा, पण मी ते करीन, कारण मी तुझ्यावर प्रीती करतो. स्वतःला काय वाटतं याहीपेक्षा, मी काय विचार करतो यापेक्षा, मला काय हवंय काय हवं होतं याही पेक्षा. मी वयाच्या 9व्या वर्षी सिगरेट ओढायला सुरुवात केली, ती 30 वर्षांपर्यंत ओढत होते. मला ते आवडायचं, मला ते आवडायचं, मला ते आनंदित करायचं आणि मला ते सोडायचं नव्हतं. पण देव मला हाताळत होता, हाताळत होता, हाताळत होता. मी हे फक्त उदाहरण म्हणून सांगते, मला सिगरेट ओढणाऱ्यांना नावं ठेवायची नाहीयेत असं नाही करायचं, मला खरंच सांगते मी मनापासून. पण सिगरेट ओढणं आरोग्यासाठी चांगलं नाही, ते तुमच्या आजूबाजूच्या लोकांसाठीही चांगलं नाही. तर देव मला हाताळत होता, माझ्यावर काम करत होता, मला समजावू पाहत होता. मला ते करायचं नव्हतं. मला माझ्या सिगरेट्स आवडायच्या, मला सिगरेट्स खरंच खूप आवडायच्या. माझी अशी भूमिका होती की जर मी सिगरेट ओढणं थांबवलं तर माझं वजन वाढेल, म्हणजे मी एक कारण म्हणून त्याचा वापर करत होते. आणि जेव्हा शेवटी मी सिगरेट ओढणं सोडलं, जेव्हा मी सोडलं, मला ते आवडायचं, पण मला देव जास्त आवडायचा. मला त्याला जे आवडायचं ते जास्त आवडायचं मला जे आवडत होतं त्यापेक्षा. आणि मला 30 दिवस सहन करावं लागलं, पण त्यानंतर मी मुक्त झाले. आणि हे घडलं सुमारे 30 वर्षानंतर. पण मला विश्वास आहे की कधी कधी जर तुम्ही प्रामाणिक असाल आणि म्हणाल, काय ते सांगू का देवा, मला ते करायचं नाहीये. देव हा एक असा माणूस आहे की त्याला सगळ्या गोष्टी लवकर प्रकट होतात आणि तो सुद्धा खूप स्मोक करायचा. मी दैहिक प्रयत्न करायचे सिगरेट सोडण्याचे, मी प्रयत्न करायचे आणि मग सगळ्यांना सांगायचे मी सिगरेट सोडली आणि पुढच्या दिवशी झुरके मारायला सुरुवात. कधी कधी मला वाटतं आपण आपलं तोंड बंद ठेवावं, काही गोष्टी देवात आणि आपल्यात ठेवाव्यात, आपल्याला अजून काही विजय मिळतील. लवकरात लवकर आपल्याला जर 5 तास विजयाचे मिळाले तर प्रत्येक बाबतीत प्रत्येकाला आपण हा विजयाचा धडा देऊ. आमेन. तर डेव्हला आणि मला स्मोकिंग सोडायचं होतं. डेव्ह मला पाहत होता की कशी मी त्याच्या मागे लागले होते आणि तो म्हणाला की त्यामुळे मी इतकी चिडले. तो म्हणाला की मी देवाला फक्त सांगितलंय मला स्मोक सोडायचंय, जोवर तू ही इच्छा काढून घेत नाहीस. मी दुसऱ्या दिवशी उठले आणि मला सिगरेट ओढावीशीच वाटली नाही. म्हणजे हे इतकं काही विचित्र होतं, पचवणं इतकं अवघड होतं. हे कसं होतं माहितीये की तो पूर्णपणे, संपूर्णपणे तो देवावर अवलंबून होता ही परिस्थिती हाताळण्यासाठी मदत करावी म्हणून. मी मात्र इतकी दैहिक होते, प्रयत्न करायचे अपयशी व्हायचे, प्रयत्न करायचे अपयशी व्हायचे, प्रयत्न करायचे.
प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. देव आपल्या सगळ्यांना एकाच पद्धतीने वागवत नाही. मला विश्वास आहे पुष्कळदा देव मला दूरच्या कठीण मार्गाने नेतो, कारण जे सेवाकार्य मी चालवते आणि म्हणूनच मी लोकांना खरंच मनापासून सांगू शकते, अनुभवातून आलेलं, कशातून मला जावं लागलं. माझ्याकडे एकच आहे, म्हणजे देवाने माझ्या जीवनात खूप चमत्कारिक गोष्टी केल्या आहेत आणि हे देखील एक सत्य आहे जे मी करते, जसं मी करते एक चमत्कार आहे. पण मला एकदाच आश्चर्यकारक सुटका मिळाली, ती म्हणजे डोक्यावर बर्फाचा गोळा ठेवून. म्हणजे मी इतकी चिवटपणे त्याच्या मागे लागले. मी वचन घ्यायचे, गुडघ्यावर यायचे, त्याच्यासाठी देवाकडे मागायचे. जर तुम्ही चमत्काराच्या प्रतीक्षेत असाल तर देवाची तुमच्यासाठी वेगळी योजना असू शकते. तो तुमची सुटका करेल, हाच त्यातला एक चमत्कार असेल. तो नेहमीच आपल्याला जवळच्या मार्गाने नेणार नाही. कधी कधी इस्रायल लोकांसार त्याने त्यांना लांबच्या कठीण रस्त्याने मुद्दाम नेलं, कारण त्याला त्यांना काहीतरी शिकवायचं होतं. त्याचा फायदा त्यांना नंतर होणार होता आणि तोच नंतर इतरांनाही होणार होता. हो, तुम्ही माझ्याकडे आलात आणि मला म्हणालात की मला सिगरेट सोडण्यासाठी खूप कठीण गेलं, मी म्हणेन मला समजलं. आणि डेव्हचं म्हणजे मला नाही माहीत तो काय म्हणेल, कारण त्याला त्याची जी कलाटणी होती ती देवाकडून वेगळ्या पद्धतीने मिळाली. मी प्रामाणिकपणे सांगते, तुम्ही काही मिळवण्यासाठी झटा, त्याच्या मागे लागा. पण इतर काही गोष्टी होत्या ज्या डेव्हला खूप धीम्या गतीने, खूप कठीण मार्गाने, खडतर मार्गाने मिळाल्या. कदाचित त्या बाबतीत मला सगळं सोपं गेलं. म्हणून आपण तुलना करण्याची गरज नाही स्वतःशी, इतरांची. आपण फक्त आपली चाल देवाबरोबर चालायची आणि त्याला हवं तसं वागू द्यायचं. आता परत लूक 5 कडे जाऊया. तरीही आपल्या सांगण्यावरून मी जाळी सोडतो पुन्हा एकदा. लूक अध्याय 5 वचन 6. आणि त्यांनी तसे केल्यावर माशांचा मोठा घोळका जाळ्यात सापडला आणि त्यांची जाळी फाटू लागली. तेव्हा त्यांचे साथीदार जे दुसऱ्या मचव्यात होते त्यांनी येऊन आपल्याला सहाय्य करावे म्हणून त्यांनी त्यास खुणावले. मग ते आल्यावर दोन्ही मचवे इतके भरले की ते बुडू लागले, ते बुडू लागले. आता बघा, मला हे आवडतं. जर तुम्ही सगळ्या प्रकाराकडे पाहिलं तर ही अशी माणसं होती ज्यांना करायचं नव्हतं जे देवाने त्यांना करायला सांगितलं. ही चांगली कल्पना होती असं त्यांना वाटत नव्हतं असं घडेल आणि ते त्या बाबतीत प्रामाणिक होते. पण ते म्हणाले आपल्या सांगण्यावरून आम्ही करू. त्यांनी ते केलं जे देवाने त्यांना करायला सांगितलं, जरी त्यांना ते करावंसं वाटत नव्हतं. त्यांनी भरपूर मासे पकडले. त्यांच्या जाळ्यात इतके मासे सापडले हे त्यांच्या असलेल्या कल्पनेपलीकडचं होतं. म्हणून त्यांच्या जीवनात ही अलोट अशी भरभराट आली. त्यामुळे त्यांच्या आजूबाजूचे सुद्धा आशीर्वादित झाले. ही दैवी गोष्ट आहे.
मला वाटतं कुणीतरी या सभास्थानी असेल जो भावनेप्रमाणे जगणं सोडून देईल. जेव्हा तुम्ही गोंधळाला दाबून टाकता, नकारात्मक भावना जिवंत पुरल्या जातात, मरत नाहीत, त्या आतमध्येच असतात, कुरतडत बेजार झालेल्या. आणि पुष्कळदा अशा गोष्टी ज्या आपल्याला हताश करतात, निराश करतात, चिडखोर बनवतात, असहयोगासाठी कठीण करतात, शारीरिक आजारीही पाडतात आपल्याला, अशा गोष्टी आपण खरोखर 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 हाताळत नसतो. म्हणून जेव्हा केव्हा माझ्यात आणि इतर कोणात समस्या येते, मी त्यांच्याकडे जाते, त्यासंबंधी बोलणं होतं. मी राग काही जास्त काय मनात ठेवत नाही. तुम्ही म्हणाल समोरचा माणूस बोलायलाच आला नाही तर काय? मग तुम्ही बोलायचं आणि त्याने ऐकायचं. किंवा दुसरं काही करता येत नसेल, स्वतःला खोलीत बंद करून घ्या आणि तुम्ही देवाशी बोला. जोवर बोलणं होत नाही, ही आपली परिस्थिती नाहीये, ही गोष्टींकडे बघण्याची आपली पद्धत आहे, तीच आपल्याला संकटात टाकू शकते. मला विश्वास आहे आपणा सगळ्यांना हवंय देवाबरोबरचं सखोल नातं, आणि त्यासाठी आपल्याला काय वाटतंय यापेक्षा आपण त्याच्यावर विश्वास ठेवणं जास्त महत्वाचं. मला माहिती आहे ते अवघड आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.